New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजीत सध्या 11वी आणि 12वीचे प्रवेश सुरू आहेत. त्यामुळे महाविद्यालयाचे शासकीय शुल्क वगळता डोनेशन घेऊ नये अशा मागणीचे निवेदन महाराष्ट्र विद्यार्थी सेनेच्या वतीने शहरातील महाविद्यालयांना देण्यात आले. महाविद्यालयातील प्रवेशाबाबत पालकांना कोणत्याही प्रकारचा त्रास संस्थेकडून करू नये. महाविद्यालयाचे शुल्क नियमाप्रमाणे घ्यावे. डोनेशन घेऊन विद्यार्थ्यांचे ॲडमिशन करू नये. तसेच विद्यार्थ्यांचे निकालपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला ही संदर्भासाठी अडवणूक करू नये. पहिली ते आठवीमधील मुलांचे प्रवेश लवकरात लवकर करून घ्यावेत. त्यांच्याकडे कोणत्याही प्रकारचे शुल्क घेऊ नये व खाजगी शाळेमधून होणारी पालकांची पिळवणूक करू नये. शालेय साहित्य या दुकानातून खरेदी करा ही सक्तीही बंद करावी असे निवेदनात म्हटले आहे. यावेळी तसे न झाल्यास महाराष्ट्र विद्यार्थी सेना मनसे स्टाईलने योग्य ती कारवाई केली जाईल असा इशारा यावेळी देण्यात आला. यावेळी रवी गोंदकर, सचिन दरिबे, रोहित कोटकर, शहाजी भोसले, सौरभ चव्हाण, प्रतीक सावंत, सौरभ साळुंके, उमेश दरिबे, अर्जुन माळी आदी सहकार्यकर्ते उपस्थित होते.
आज इचलकरंजी शहरामध्ये सर्व कॉलेज महाविद्यालयामध्ये मनसे विद्यार्थी सेनेच्या वतीनं निवेदन देण्यात आलं. त्या निवेदनाचं कारण असं की सर्व विद्यार्थ्यांना विना डोनेशन प्रवेश मिळाला पाहिजे हे आमचं धोरण होतं. काही ठिकाणी काही कॉलेजमध्ये डोनेशन घेऊन विद्यार्थ्यांना ॲडमिशन दिलं जात होतं आणि त्या डोनेशनमुळं विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहत होते. असं न करता विना डोनेशन ॲडमिशन झालं पाहिजे यासाठी आम्ही सर्व कॉलेजमध्ये आज निवेदन दिलेलं आहे. आणि जर का असं कुठं घडत असेल इचलकरंजी शहराच्या कॉलेजमध्ये तर त्यांनी मनसे विद्यार्थी सेनेशी संपर्क साधावा, त्या विद्यार्थ्यांना मनसे न्याय मिळवून देईल एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
हां.
अशा डोनेशन घेत असणाऱ्या कॉलेजांची जर का आमच्याकडे तक्रार आली तर त्या सर्व कॉलेज आणि संस्था चालकांना मनसे स्टाईलनं दणका दिला जाईल एवढं त्यांनी लक्षात घ्यावं.